आज पारंपरिक शिवजयंती जयंतीच्या निमित्ताने किशोरदादा जामदार, तानाजी सातपुते, चंद्रकांत मंगुरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ प्रतिमेस, जगद्गुरू बसवेश्वर महाराज यांच्या अश्वारूढ प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवर संघटित हिंदू शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अनिल रसाळ, उपाध्यक्ष शिवाजी दुधाळ, आप्पासाहेब झांबरे, परशुराम चोरगे, नंदकुमार गौड, सूर्यकांत शिंगणे, शशिकांत वाघमोडे, पत्रकार मोहन वाटवे, पांडुरंग लोहार, पवन मालगावे, बसवेश्वर सातपुते दोन्ही जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.